आपल्या पार्टीचे नेते भारतदादा पाटील यांनी कार्यकर्ता मेळावा म्हणजे निर्णय म्हणजे कोणाच्या मनात काय आहे यासाठी ही बैठक घेतलेली आणि जशी बैठक त्यांनी जाहीर केली आणि कार्यक्रम घ्यायचा आहे किंवा कुठलीही तात्यांनी एखादी गोष्ट सांगितली कार्यकर्त्यांना, कारण की तात्यांच्या पार पार्टीमध्ये म्हणजे करोडपती कोण नाही, पण तात्यांना तात्यांनी जी माणसं गोळा केलेली आहेत ती गोरगरीब जनतेच्या मनावर त्यांनी कधीच म्हणजे त्यांना कुठल्याही गोष्टीत कमी पडू दिलं नाही. आणि बघतोय आम्ही आता, मला वाटतं दोन तीन दिवस झालं पोरं झटतेत, म्हणजे फक्त तात्यांनी काय निर्णय घ्यायचा आणि काय भविष्यात म्हणजे एकच तेवढं आमचं एक म्हणणं आहे की बाबांनो तुम्ही कुठ कुठलाही निर्णय घ्या, कारण की आता एवढी माणसं बघून त्यांना कळालंच असेल की बाबांनो जे म्हणत होते की बाबांनो तुम्ही पार्टी लावणार आहे का नाही, त्यांना कळल येणाऱ्या निवडणुकीमध्ये जी म्हणत होते की आमच्या पंधरा येते त्या, आमच्या चौदा येते त्या, त्यांना कळल चौदा कुठं परत नका, म्हणजे निर्णय आपल्याला त्यावेळेस कळल, तोपर्यंत माणसं फक्त अंदाज लावत असतात. आणि तात्यात खरंच माझ्यासारख्या गोरगरीब जनतेवर तुम्ही खरंच प्रेम करून म्हणजे माझी लायकी नसताना तुम्ही मला एवढं मोठं केलं. आज अशीच आपली पार्टी म्हणजे काय करोडपतीची नाही, सगळी गोरगरीब जनतेची पार्टी आहे आणि सगळ्यांचं एकच म्हणजे मनात ही आहे की बाबांनो तात्यांनी लढवावं, मग आटपाडीत कोण मायकल लाल तात्याच्या समोर उभा राहतोय ते मग कळलंच सगळ्याला. आणि येणाऱ्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये माझं एक म्हणणं आहे की बाबांनो कुणाच्या बोलण्यावर तुम्ही विश्वास ठेवून की बाबांनो काय इकडे हे आहे उमेदवार नाही, पैसा पैसा कमी आहे त्याच्याकडे, करोडपतीला निवडून देऊन तुम्ही परत चुक्या करून घ्या चला आयुष्यभर, तो परत ना तुम्हाला सांगतो पाच वर्षात दुसरं काय काम करणार नाही. गेल्याला दोन कोट, आता आम्हाला भ्यादा होती ती दोन कोट घालणार आहे, तीन कोट घालणार आहे, अरे तू तीन कोट परत ना पाच वर्ष काढणार आहे ही सांग, तू काय घरातलं घालणार नाही, तू सगळं लुटलेलं पैसा आहे सगळ्या गावाचं, त्यामुळे तू घालणार आहेस. आम्ही आमच्याकडे भला पैसा नसो पण आम्ही फक्त माणसांची कामं करणार आहे आणि ह्याच्या आधी पण सगळी कामं करत आलोय, सगळ्यांना माहित आहे. रात्री दोन वाजता फोन करू द्या, तीन वाजता फोन करू द्या, आम्ही गोरगरीब जनतेच्या घरी जाऊन त्यांची काय प्रश्न प्रश्न आहे त्या प्रश्नावर आम्ही सोडण्याचा प्रयत्न करतो. आम्ही घरात बसून कोणताही हे करत नाही. आणि येणाऱ्या ह्याच्यात निवडणुकीत कोणी काही कोणी काही भीती जाऊ द्या, आता आपला विषय असा आहे, पैशाविरुद्ध आपण लढायचं आहे, त्यामुळं तात्या तुम्ही भिवू नका. पैशाला कोण महत्व देणारे आपल्याकडे कार्यकर्ते नाहीत, त्यामुळं तुम्ही बिनधास्त गरीब घराण्यातला एक कार्यकर्ता उभा करा तुम्ही, त्याच्या पाठीशी ही सगळी जण उभा राहून त्याला निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आहेत. तुम्ही फक्त म्हणायचं की बाबा तू उभा राहा आणि तो निवडून आला म्हणून समजायचं. त्यामुळं माझं एक म्हणणं आहे, मला सगळीजण म्हणायला लागली की बाबा नो कार्यक्रम इथं घेतला आणि म्हणजे बऱ्याच दिवसाची आम्हाला आठवण झाली की सगळं हिथनं सुरुवात झालेली आपली कार्यक्रमाची, म्हणजे निवडणुका जेवढ्या झाल्या, जेवढं गुलाल झालं, मला आता पण असं म्हणजे मनात माझ्या वाटतं की कायम म्हणजे सगळी येते ती मला तीच म्हणते ती की बाबा नो इथं ऑफिस घेतलं, इथं कार्यक्रम घेतला आणि पहिल्या जुन्या आठवणी येते त्या, ही जुन्या आठवणीतली सगळी माणसं आहेत त्या. त्यामुळं दुसऱ्यांच्या आता इथनं आपल्या तयार झाली गेली त्यांना कळल की बाबा नो येणाऱ्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये त्यांचा कसा काय होतोय कार्यक्रम त्यांना कळणारच आहे. आणि ही सगळी आम्ही अहोरात्र काही आम्हाला करायला सांगा तात्या तुम्ही, आम्ही झोपणार नाही, आम्ही तुमच्यासाठी ही इथनं पुढं काय असेल ती लढायला तयार आहे. फक्त तुम्ही एक सांगायचं की बाबा नो ही कार्यकर्ता आहे आणि ह्याला आपल्याला निवडून आणायचं आहे, शंभर टक्के तो कार्यकर्ता निवडून येणार, ही एवढी मी म्हणजे सगळ्यांच्या ह्यानं ही करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.